प्रकाशा येथील सर्वोदय विद्या मंदिरात चैतन्याचा दिवस, मुलींना सायकल, गरजूंना गणवेश आणि गुणवंतांचा गौरव. प्रकाशा, तारीख जुलै एकोणतीस, येथील सर्वोदय विद्या मंदिर व कैलासवासी एस बी पटेल कनिष्ठ महाविद्यालयात आज विविध कार्यक्रमांनी चैतन्यदायी वातावरण निर्माण झाले. मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थिनींना सायकल वाटप, गरजू विद्यार्थ्यांना गणवेश प्रदान आणि राज्यस्तरीय पंतप्रधान ढाल स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावलेल्या कलाशिक्षकाचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. आज सकाळी अकरा वाजता आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन आदरणीय तात्या मोतीलालजी पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून संचालक दिलीपभाई चौधरी, हरिभाई पाटील, केंद्रप्रमुख किशोर महाले, प्राचार्य एस एस पाटील, उपमुख्याध्यापक डी टी चौधरी, पर्यवेक्षक भालचंद्र चौधरी आणि प्राथमिक मुख्याध्यापक मनोज पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मानव विकास मिशन योजनेअंतर्गत सायकल वाटपाने झाली. बोराळा आणि पळासवाडा यांसारख्या गावातून दररोज पायपीट करून शाळेत येणाऱ्या आठ विद्यार्थिनींना सायकलींचे वाटप करण्यात आले. यामुळे त्यांचा शाळेपर्यंतचा प्रवास अधिक सुकर होणार आहे. याच कार्यक्रमात पंतप्रधान ढाल स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल करणारे कलाशिक्षक श्री नरेंद्र गोरख गुरव यांचा संस्थेचे चेअरमन पाटील यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले. समाजाप्रती असलेली बांधिलकी जपत एका दानशूर व्यक्तीच्या सहकार्याने इयत्ता पाचवी ते आठवीतील पालक नसलेल्या गरजू विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमलले. अध्यक्षीय भाषणात बोलताना श्री मोतीलालजी पाटील यांनी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच केंद्रबिंदू मानून काम करावे, शासनाच्या विविध योजना गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असे आवाहन केले. तसेच विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर टाळून अभ्यासावर लक्ष केंद्रित करून आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करावे, असा मोलाचा सल्ला दिला. यावेळी हरिभाई पाटील आणि पुष्कर शास्त्री यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य एस एस पाटील यांनी केले. सूत्रसंचालनाची धुरा लता शिरसाट यांनी सांभाळली, तर मनोज पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.